नमस्ते, Smita's Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ओल्या हरभऱ्याचे कटलेस करणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव किलो ओले हरभरे घेतलेत. ते आपण 5-6 मिनटं मी वाफवून घेतलेले आहेत. ते आता आपण थोडी जाडसर अशी त्याची भरड काढून घेऊया. तुम्ही मिक्सरला बारीक केलात जाडसर अशी तरी चालेल. अशी आपली जाडसर भरड हरभऱ्याची तयार आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो आपण घालूया त्याच्यामध्ये. तसंच आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची जाडसर भरड काढून घेतली, 2 चमचे आहे, ती पण आपण त्याच्यात घालूया. एक छोटं लिंबू होतं त्याचा रस काढून घेतला आहे मी. तुम्ही लिंबाऐवजी चाट मसाला टाकलात तरी चालेल. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, ती आपण त्यात घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आणि इथे मी एक छोटे 4 चमचे बेसन घातले आणि छोटे 4 चमचे तांदळाचं पीठ घातले. पाव चमचा हळद घालूया, पाव चमचा हिंग घालूया आणि त्याच्यात पाणी न घालता हाताने आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. असं हाताने व्यवस्थित मिक्स करून त्याचा एक गोळा तयार करूया. इथे आपलं पीठ छान मिक्स झालेलं आहे. आता ते आपण अर्ध्या तासासाठी त्याच्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवूया. अर्ध्या तासानंतर पीठ आपलं छान मुरलं आहे. आपण आता हाताला तेल लावूया आणि त्याचे छोटे छोटे कटलेस करून घेऊया. तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही कटलेस करू शकता. मी इथे गोल गोल कटलेस करून घेते. असे व्यवस्थित दाबून, जास्त जाड नाही करायचे किंवा जास्त पातळ पण नाही करायचे, म्हणजे ते छान खुसखुशीत होतात. असे आपण आता सगळे आधी करून घेऊया. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घालूया आणि आपण जे कटलेस तयार करून घेतले ते घालून दोन्ही साईडनी मस्त असे शेकवून घेऊया. मी शॅलो फ्राय करते, तुम्ही डीप फ्राय केलात तरी चालेल किंवा मैद्याची पिठाची घोळ करून त्याच्यात घोळून ब्रेड क्रम लावून तळलात तरीसुद्धा चालतील. पण असेच फ्राय केले, शॅलो फ्राय केले की छान लागतात. असेच मी आता सगळे उलटसुलट करून तळून घेते. थोडं थोडं तेल घालायचं आणि मस्त असे दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचे.
गॅस मध्यम ठेवलेला आहे, म्हणजे कटलेस आतपर्यंत चांगले शेकले जातात. असे आपले कटलेस छान तयार झालेले आहेत. आपण आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. असे आपले कटलेस मस्त तयार झालेले आहेत. टॅमॅटो सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. इथे मी टॅमॅटोची चटणी आणि टॅमॅटोचा सॉस आणि पुदिन्याची चटणी केलेली आहे. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. आतून असे मस्त खुसखुशीत असे कटलेस तयार झालेले आहेत. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.